नमस्कार शेतकरी मित्रांनो, soyabean उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. सोयाबीनचे दर वाढण्यास मदत होणार आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर सोयाबीनच्या गोड तेलाला तेजी आली आहे. त्यामुळे सोयाबीनच्या किमतीत वाढ होण्याची शक्यता आहे. सोयाबीनचे दर किती वाढू शकतात व कशामुळे वाढू शकतात याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. गेल्या दोन खरीप हंगामापासून सोयाबीनचे दर मोठ्या प्रमाणात घसरले आहेत. केंद्र शासनाच्या किमान हमी भावापेक्षाही दराने शेतकऱ्यांना soyabean विक्री करावी लागत आहे. मात्र सोयाबीनच्या तेलाच्या दरात मोठी वाढ होऊ लागल्याने सोयाबीनचे दरही वाढणार आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीवर गोड तेलाला तेजी असल्याने देशांतर्गत बाजारपेठेत ग्राहकांना मोठा चटका बसत आहे. गेल्या 8-10 दिवसात गोड तेलाच्या दरात वाढ झालेली असून सरकी व soyabean तेलाचे दर प्रति किलो मागे 5 ते 12 रुपयांनी वाढले आहेत. सध्याच्या काळात तरी तेल बियाणाची आवक कमी दिसत असून मे महिन्यात गोड तेलाच्या दरात आणखीन तेजी पाहायला मिळणार असल्याचे सांगितले जात आहे, असा बाजारपेठेचा अंदाज आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेच्या आपल्या जीवनावश्यक वस्तूंच्या दरावर मोठा परिणाम होत असतो. सध्या या बाजारपेठेत गोड तेलाचे दर वाढतच आहेत. त्यात देशांतर्गत तेलबियाचे उत्पादन काहीसे प्रमाणात निसर्गाच्या आपत्तीमुळे कमी झाल्याने त्याचा परिणाम देखील दिसत आहे. आपल्याकडे सरकी soyabean, शेंगदाणा त्यालाच उत्पादन घेतले जाते. सध्या सरकी व सूर्यफूल त्याला चांगली आणि उसळी घेतली आहे. शेंगदाणा तेलाचे दर स्थिर असले तरी सर्वाधिक व्यापारी असणाऱ्या सरकी तेलाच्या दरात प्रति किलो 12 रुपयाची वाढ झाली आहे. आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत दोन्ही बाजारपेठेचा अंदाज घेतला तर मे महिन्यामध्ये ही गोड तेलाला तेजी राहण्याचा अंदाज आहे. आपल्याकडे साधारण एप्रिल मे महिन्यात पावसाळ्याची बेगमी म्हणून गोड तेलाची खरेदी करून ठेवली जाते. त्यामुळे या काळात मागणी वाढते. मात्र यंदा याच काळात तेलाला तेजी राहणार असल्याने व्यापाऱ्यांनी तेलाची खरेदी करताना सावधानता बाळगली आहे. गेल्या दोन खरीप हंगामापासून सोयाबीनचे दर मोठ्या प्रमाणात गडगडले आहेत. केंद्र शासनाच्या हमीभावापेक्षा कमी दराने शेतकऱ्यांना soyabean विक्री करावी लागली आहे. मात्र गोड तेलाच्या दरात वाढ होऊ लागल्याने सोयाबीनचे दर देखील वाढणार असल्याचे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. ब्राझील व अर्जेंटिनामध्ये सोयाबीनचे मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेतले जाते. मात्र यंदा येथे उत्पादन घटल्याचा परिणाम आंतरराष्ट्रीय पातळीवर गोड तेलाच्या दरावर झाल्याचे तज्ज्ञांचे मत आहे.
soyabean उत्पादनासाठी प्रमुख म्हणून ओळखला जाणारा लातूर बाजार समितीमध्ये 200 क्विंटल सोयाबीनची आवक झाली असून सोयाबीनचा भाव 4450 रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला आहे. यवतमाळमध्ये 40 क्विंटल सोयाबीनची आवक झाली असून त्या ठिकाणी 4250 रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळाला आहे. धाराशिवमध्ये पिवळ्या सोयाबीनची आवक झाली असून या ठिकाणी 4400 रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळाला आहे. परभणी बाजार समित्यांमध्ये 7 क्विंटल सोयाबीनची आवक झाली असून या ठिकाणी कमीत कमी 4350 रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त 4450 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला आहे. विदर्भातील प्रमुख बाजारपेठेमध्ये बुलढाणा येथे 1 क्विंटल सोयाबीनची आवक झाली असून यावरून शेतकरी soyabean विकण्यास तयार नाहीत असे दिसून येत आहे. येथे सोयाबीनचा सर्वसाधारण दर 4300 रुपये प्रति क्विंटल, तर बाजारात मिळणाऱ्या कमी भावामुळे soyabean उत्पादक शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. तर ही होती आजची soyabean भाववाढीची माहिती. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.